नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि शारदाच्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आजचा नवीन विषय आहे, तुम्हाला दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला तुमचा जो प्रवास सुरू आहे, जो अध्यात्माचा प्रवास सुरू आहे किंवा तुम्हाला अध्यात्माविषयी जी ओढ आहे किंवा तुम्हाला अशा काही स्पिरिच्युअल गोष्टी आहेत त्याकडे तुमचं मन, तुम्ही आकर्षले जात आहे, तर तुमच्यातली स्पिरिच्युअल पॉवर जी आहे त्या पॉवरशी कनेक्ट व्हायचं आहे. आणि तुमच्यात काय आहे शक्ती, अशी स्पिरिच्युअल आध्यात्मिक शक्ती तुमची काय आहे तुमच्यामध्ये, ते शोध घेण्यासाठी dattaguru सांगतायत आणि हा दत्तगुरूंचा आदेश आलेला आहे. तर या दत्तगुरूंच्या आदेशाने जो तुम्हाला तुमची जी स्पिरिच्युअल पॉवर आहे त्या पॉवरचा तुम्हाला शोध घ्यायचा आहे. म्हणजे काय आहे तुमच्यामध्ये, तुमची कोणती पॉवर अशी आहे, तुमच्यामध्ये काय शक्ती आहे, तुम्ही बोललेले शब्द खरे होतात, तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून अशा पूर्व अगोदर ज्या घटना उद्या घडणार आहेत किंवा त्या घडतात तर त्या घटना तुम्हाला अगोदर तशा दाखवल्या जात आहेत. काही अशी लोकं आहेत, असा भास होतोय की पूर्वाभास की कधीतरी या लोकांना किंवा कधीतरी आपलं ह्यांच्याशी काहीतरी हे आहे, कनेक्शन आहे असं जाणवलं असेल. किंवा काही अशा गोष्टी आहेत जे स्पिरिच्युअली ग्रंथ वाचत असताना किंवा अशा काही गोष्टी वाचत असताना जुने असं जे लेख आहेत ते वाचत असताना असं वाटतं की ह्या कधीतरी तुम्ही वाचलेल्या आहेत किंवा त्याचं तुम्ही पठण केलेलं आहे. ह्या गोष्टीचे म्हणजे तुम्हाला आत्मसात होतंय, तुमच्या लक्षात येते, तुम्ही कुंडलिनीवर काम करत असाल, मुलाधार चक्र तुमचं ऍक्टिव्हेट होतंय, तर ह्या सगळ्या हे होत असताना मुलाधार आणि हार्ट चक्र ऍक्टिव्हेट होत असताना किंवा झाल्यानंतर ते तुम्हाला तिथपर्यंत म्हणजे तुमचं जे मूळ आहे तिथपर्यंत ते घेऊन जातं. जो तुमचा अर्ध्यावर राहिलेला प्रवास होता त्या प्रवासापर्यंत ते घेऊन जातं. तर असे काही स्पिरिच्युअल तुमची पॉवर आहे जी तुम्ही तुमच्यामध्ये आहे त्याचा तिथपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं हा मेसेज आहे, हा दत्तगुरूंच्या आदेशाने ॲक्च्युली दिला जातोय की तुम्हाला तुमची ती स्पिरिच्युअल पॉवर जी आहे ती पॉवर तुम्हाला ओळखायची आहे. तुमच्यातला काय गुण आहे, तुमच्यातली काय असे, तुम्ही असे सुद्धा असाल कोण, म्हणजे तुम्ही काही घटना तुम्ही सांगत असाल, काही अशा गोष्टी तुम्ही बोलत असाल की त्या बोलल्या त्या होतात, खऱ्या होतात त्या गोष्टी. तर जेव्हा हार्ट चक्र आणि मुलाधार बॅलन्स होतं आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद असतो, गुरूंचा आशीर्वाद असतो, तेव्हा अशा घटना आयुष्यात घडत असतात, होत असतात. आणि त्या सगळ्यांच्याच बाबतीत होतात. जिथे जिथे तुम्ही स्पिरिच्युअली तुम्ही जिथून प्रवास सुरू केलेला आहे तिथून तुम्हाला त्या आत्मसात व्हायला लागतात, त्या कळायला लागतात ॲक्च्युली.
तर बघूया अशी कोणती तुमच्यातली पॉवर आहे, ती पॉवर तुम्हाला त्या पॉवरपर्यंत पोहोचायचं आहे आणि ती पॉवर अजून ऍक्टिव्हेट होतीये, ऍक्टिव्हेट होते ते तुमच्यामधला तो गुण जो आहे, जो गुण तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पास्ट लाईफमध्ये तो ते सोडून आला होता आणि तिथूनच तुमच्या आयुष्याची, तुमच्या ह्या प्रवासाची सुरुवात होते. मग ते तुमच्यासाठी इथं सांगितलं जाते दत्तगुरूंच्या आदेशाने, कारण हे आता सांगण्याची तुम्हाला वेळ आलेली आहे. त्याच्यावर अजून तुम्हाला काय काम करायचं हेही तुम्हाला इथं सांगितलं जाईल. तर हे आहे अचिव्हमेंट, म्हणजे जे साध्य तुम्ही केलेलं आहे. खूप महत्त्वाचा मेसेज आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मुलाधार बॅलन्स होते आणि आत्ताच Shree Ganesh चतुर्थी झाली. गणेश चतुर्थी, गणेश आगमन आणि Shree Ganesh म्हणजे मुलाधार. आणि मुलाधार हे असं आहे जे तुमचं पूर्णपणे मूळ क्लीन झालेलं आहे, क्लीन झाले. त्याच्यामुळे जे जे ब्लॉकेजेस होते, ज्या काही गोष्टी असं काही अशा काही गोष्टी हे ब्लॉकेज राहिले होते की त्यामधून तुम्हाला बाहेर निघता येत नव्हतं, पण तुम्ही इतकं काम केलं स्वतःवर, स्वतःवर खूप काम केले. तुमच्या योग करत असाल, ध्यान करत असाल, कुंडलिनीवर काम करत असाल, असे काही गोष्टी प्रत्येक वेळी तुम्ही हेच करणं असं नाही. स्वप्न, ज्या स्वप्नामध्ये किंवा झोपेत सुद्धा चक्र जागृत होत असतात. जर तुमच्यामध्ये खूप सकारात्मकता आहे, दुसऱ्याला मदत करण्याची भावना आहे, प्रेम आहे, माया आहे, तर तुमची चक्र ऍक्टिव्हेट होत असतात आणि ते आपल्याला कळतही नाही की चक्र ऍक्टिव्हेट होत आहेत. तर ते चक्र तुमची ऍक्टिव्हेट झाले आणि तुमचं मुलाधार आणि हार्ट चक्र ऍक्टिव्हेट झाल्यामुळे ह्या गोष्टी जे तुमचं साध्य आहे, म्हणजे जे पूर्व तुम्ही पास्ट लाईफमध्ये जिथून तुम्ही सोडून आलेली आहे ती लाईफ, तिथं तुम्हाला आता तुम्ही तिथं पोहोचताय, म्हणजे त्या तिथून तुम्ही पुढं आता त्या पुढच्या प्रवासाला आता तुम्ही लागताय. म्हणजे तुम्हाला च्या लक्षात येते आता की हा मुलाधार आणि हे जे पास्ट लाईफ आहे, अशी स्पिरिच्युअल जी जर्नी आहे, हा जो आध्यात्मिक प्रवास आहे, या प्रवासामध्ये काय घटना ज्या आहेत, ज्या घटना अशा आहेत की अकस्मातपणे तुम्ही श्लोक म्हणायला लागता, अकस्मातपणे तुम्हाला देवाकडे किंवा कोणतीही अशी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे तिकडे तुम्ही आकर्षित होताय. तुमचे म्हणजे तुम्ही तसे नाही आहात, पण तुम्हाला त्या गोष्टीकडे आकर्षित झाल्यासारखं वाटतंय. तुम्हाला देव, भक्ती, अध्यात्म आणि अशा इतक्या गोष्टींमध्ये रस येतोय. पूजा अर्चना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला खूप आवड तुमची वाढतीये आणि त्याकडे तुमचा कल होतोय. तर हे सगळं तुम्ही तुमच्या पास्ट लाईफमध्ये केलेल्या चांगल्या कर्माचं हे फळ आहे, म्हणजे हे साध्य आहे, हे अचिव्हमेंट आहे. तुम्हाला आत्ता ते जाणवणं म्हणजे तुमचा प्रवास सुरू झालाय तुमच्याच पॉवरमध्ये येण्यासाठी. तुमच्या पॉवरमध्ये येण्यासाठीचा जो प्रवास आहे तो प्रवास तुमचा सुरू झालाय. हार्ट चक्र तुमचं ओपन झालंय आणि ते हार्ट चक्र ओपन झाल्यामुळं अशा काही गोष्टी आहेत ज्या जिथं तुम्ही आहात तिथून तुम्ही ते हलवू शकता. इतकी पॉवर तुमच्यामध्ये आहे. कारण चक्र जेव्हा बॅलन्स्ड होतात, चक्र जेव्हा ऍक्टिव्हेट होतात त्यावेळेला नाही ती खूप ज्या वेळेला तुमचं खरंच यांचा आशीर्वाद असायला लागतो, श्री गणेशांचा आशीर्वाद असायला लागतो, खूप मोठी शक्ती, ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी पाठीशी असायला लागते, तेव्हाच या गोष्टी आयुष्यात घडायला लागतात. आणि ही तुमच्या आयुष्यात घडते, घडायला सुरुवात झाली, हा प्रवास तुमचा सुरू झालेला आहे. आणि ही जी पॉवर आहे तुमच्यामध्ये की तुम्ही जिथं आहात म्हणजे तुमच्या तोंडून गेलेला शब्द हा खरा होतोय, या माध्यमातून हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि जो अंडरस्टँडिंग जी आहे तुमच्यामध्ये समज वाढते, तुम्ही स्पिरिच्युअलिटीकडे पुढं चाललाय, पण तुम्ही नजरेनं एका नजरेत समोरच्याला तुम्ही ओळखताय. तुमच्या समोर एखादी व्यक्ती जर येऊन उभा राहिली तर त्याच्या मनामध्ये काय आहे, त्याच्या हृदयात काय आहे, ते तुमच्याबद्दलची खरी खोटी जी भावना आहे, त्याच्या ओठावर एक आहे आणि त्याच्या पोटात एक आहे, हे तुमच्या लक्षात येतं. ती दाखवते, दिखावेपणा ती व्यक्ती करते किंवा ती सोल अशी आहे की तुम्हाला फक्त तुमच्या म्हणजे त्या तुम्हाला एखाद्या ह्याच्यात अडकवायचंय, पण त्या व्यक्तीला तुमच्या समोर ती गोड बोलते आणि पाठीमागे करते, किंवा ती जर अशी निगेटिव्ह एनर्जी जर आहे तर त्याचा तुम्हाला लगेच अंगावर शहारे येत असतील, अंगावर मुंग्या आल्यासारखं असं होत असेल, एखादी बाजू जड होत असेल आणि असे खांदे जड होत असतील, तुमच्या लगेच लक्षात येतं. सकारात्मक एनर्जी आसपास असेल तर व्हाईब्स तसेच असतात, सकारात्मकच असतात. आणि नकारात्मक जर व्यक्ती असेल तर व्हाईब्स तसेच असतात, नकारात्मक असतात, निगेटिव्ह. अचानकपणे तुम्हाला चिडचिड होईल किंवा राग येईल किंवा तुम्ही नको तुमच्या ध्यानामुळे नसताना तुम्ही अचानकपणे चिडचिडपणा करायला लागाल, रागवाल, रुसाल, हा तुमचा स्वभाव नसताना तुम्ही कराल, अशा काही गोष्टी म्हणजे हे व्हाईब्स आहेत आणि हे तुमच्या लक्षात येतं, हे तुम्हाला कळतंय आता. त्यामुळे तुमची स्पिरिच्युअल पॉवर जी आहे ती वाढायला लागली. dattaguru हाच आदेश मुद्दामून दत्तगुरूंच्या जेव्हा कुठलाही आदेश असाच येत नाही तर तो आदेश ह्याचसाठी तुमचा आहे की तुमची स्पिरिच्युअल पॉवर वाढते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त निगेटिव्ह जागा असतील, निगेटिव्ह लोक असतील, म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी माहीत असतं की कुठली एनर्जी नकारात्मक आहे, कुठली सकारात्मक आहे, तर त्या नकारात्मक एनर्जीजपासून थोडंसं दूर राहणं, तुमचा आवरा, तुमची शक्ती, तुमचं स्वतःचं हे पॉझिटिव्हिटी, त्याला प्रोटेक्शन देणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा मेसेज तुम्हाला दत्तगुरूंच्या आदेशाने दिला जातोय, कारण तुमची नजर ज्याच्यावर पडेल त्याला म्हणजे ती तुमच्या नजरे डोळ्यामध्ये सुद्धा डोळे खूप काम करतात आणि डोळ्यांमध्ये हेच आहे की समोरच्याची भावना मग ती शुद्ध असू दे अशुद्ध असू दे ती तुमच्या लगेच लक्षात येते. ही तुमच्यातला गुण आहे, हा तुमचा हा ही पॉवर आहे, तुमची स्पिरिच्युअल पॉवर आहे तुमची, आणि त्यामुळे तुम्ही घटना होण्या अगोदर तुमच्या लक्षात येतात, असं सुद्धा तुमच्या बरोबर होते. तर हे सगळं होत असताना तुम्हाला स्वतःला प्रोटेक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथं असं तुम्हाला दत्तगुरूंचा आदेश आहे की तुमची पॉवर ऍक्टिव्हेट होते, तर तुम्हाला नकारात्मक एनर्जीज पासून दूर राहणं, थोडंसं स्वतःला प्रोटेक्ट करणं आणि औरा प्रोटेक्ट करणं यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते.
त्यामुळं तुमचा जो शोध आहे अध्यात्माचा, तुमच्या पॉवरचा जो शोध तुम्ही घेताय, स्पिरिच्युअल पॉवरचा जो शोध घेताय, त्यामध्ये तुम्हाला खूप मदत होणार आहे दत्तगुरूंच्या आदेशाने. ही मदत देण्यासाठी किंवा तुमची पॉवर अजून म्हणजे तुम्हाला ठोस हे देण्यासाठी सुद्धा इथे त्याचा खूप उपयोग होणार आहे. तर इथं तुम्हाला ते सांगितलं जाते दत्तगुरूंच्या आदेशाने ही तुमची स्पिरिच्युअल पॉवर, तुमचा औरा, तुमची कला, तुमचे गुण आणि तुमचा तुमच्या स्वतःकडे बघण्याचा, दुसऱ्याकडच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्यामध्ये स्पष्टता येते, विचारामध्ये स्पष्टता येते, समज आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रखरतेने तुमच्यामधील मधल्या बाहेर येतील. अचानकपणे शांत व्हाल, सारासार विचार करण्याची शक्ती वाढेल, शांतपणा तुम्ही जाणवाल. तुम्हाला म्हणजे ना कशाचा मोह नाही, लोभ नाही, अहंकार नाही, मत्सर नाही, कशाचाही नाही आहे. अध्यात्म काय, जन्म काय आहे, मृत्यू काय आहे, शून्य कुठं आहे, कशाची सुरुवात आहे, आपला जन्म का झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्याच्या पाठीमागं तुम्ही लागाल. म्हणजे तुमच्यातली ती शक्ती हे होईल, ऍक्टिव्हेट होते की तुम्ही त्या गोष्टींच्या मागे लागाल ज्या तुम्ही कधी केलेल्याच नाही आहेत. म्हणजे हा प्रवास कशासाठी आहे, कुठला प्रवास, काय करायसाठी आपण आलोय आणि कशामध्ये आपण हे करतोय, आपला वेळ वाया घालवतोय किंवा काय, आपलं उद्दिष्ट साध्य झालं की झालं. कसं असते प्रत्येक वेळा बघा, साधू संत ज्यांनी समाधी घेतली किंवा काही अशा उच्च कोटीची अशी शक्ती असते, ऊर्जा असते की आपलं काम झालं की ते आपण म्हणतो हा समाधी घेतली, किंवा आपण जगण्यासाठी धडपडत असतो, धडपडत असतो, जरा काही काटा टोचला, जरा काय झालं की हॉस्पिटल ते हॉस्पिटल, इकडं तिकडं हे सगळं करत असतो. पण अशा सोर्स असतात जे साधू संत मोठे महर्षी जे समाधी घेतात ते त्यांना माहीत आहे त्यांचा अभ्यास का असतो, तर हाच की जन्म कशासाठी घेतलेला आहे, काय काम करायचंय, ते काम झालं की झालं, संपला विषय. तिथं ते लगेच त्यांचं हे म्हणजे मोह नाहीये, जीवनाचा सुद्धा मोह नाहीये. हा चैन, विलास, आनंद, श्रीमंती आणि हव्यास या सगळ्यापेक्षा आपलं काम काय आहे आणि ते काटेकोरपणे करणं, परमेश्वरानं आपल्याला काय जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी करून आनंदाने इथून मुक्त होणं, हा जो सर्वश्रेष्ठ गुण तो येतो, तो स्पिरिच्युअलिटीमध्ये येतो, तो ती पॉवर तुमच्यामध्ये आहे. आणि ही ह्या पॉवरकडे ऍक्च्युली तुम्ही चाललाय की ही पॉवर तुमच्यातली वाढते. जसेच मी सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्हाला तुमच्या हे आता लक्षात येईल की कोणती याचं हे काय आहे, जे मिळणारे जे बेनिफिट्स आहेत, जे आपण करतोय ते का करतोय, याकडे तुमचा कल जास्त जाईल की तुम्ही का करताय, याच्याकडं आपल्याकडून काय करायचं आहे, काय परमेश्वराला आपल्याकडून त्यांचा काय उद्देश आहे की आपल्याकडून काय घ्यायचं आहे, हे खूप महत्वाचं इथं आहे. तर हिलिंग, हे तुमची हिलिंग सुद्धा आहे ह्याच्यामध्ये.
आणि तुमची जी हिलिंग आहे ती हिलिंग खूप महत्त्वाची आहे. आणि आत्ता दत्तगुरूंना माहीत आहे, दत्तगुरूंच्या आदेशाने हे तुम्हाला हिलिंग का होते, कारण आत्ता दत्तगुरूंना माहीत आहे तुमची ऊर्जा ऍक्टिव्हेट होते, तुमचा हार्ट चक्रा, मूलाधार चक्र ऍक्टिव्हेट होते आणि ते हील होते. तर तुम्हाला आत्ता त्या हिलिंगमधनं जे जे कसं असते, कोणतीही गोष्ट बाहेर खणायला लागली की त्यातून ते बाहेर पडत असते. बघा काही आता समुद्र मंथनामध्ये कसं अमृत आलं, विष आलं, अनेक गोष्टी त्याच्यामधून समुद्र मंथनामधून बाहेर पडल्या. तर तसंच समुद्र मंथनामधून जसं बाहेर पडलं तसं तुमचं मंथन चालू झालेलं आहे. आणि ह्या मंथनामध्ये हे मंथन चालू तुमचं झालेलंच आहे, पण हे मंथन जे झालं ह्यातून सगळं निघून गेले, आता ते क्लीन झालेलं आहे. आणि ह्यातून जे खरं आहे, जे म्हणजे तुमच्या आयुष्यासाठी तुमचं जे तुम्हाला जे तुमचा जो उद्देश आहे जन्माचा, त्यासाठीचे जे हे आहे मंथनामध्ये निघालेला जो काय म्हणतात आपण त्याला अमृत जे आहे ते अमृत तुमच्यामधनं प्रवाहित होते. आणि हे तुम्हाला खूप महत्त्वाचा इथं मेसेज दिला जातो, कारण ही हिलिंग आहे, हा उपचार आहे. कारण ह्या मंथनामध्ये, ह्या समुद्र मंथन जसं झालं तसं तुमचं मंथन झालं आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी खूप हे झाल्या, कारण ॲज अ ह्युमन बिईंग मनुष्याच्या आपण जन्मामध्ये आहोत, तर हे सगळं आपल्या आयुष्यात होत असताना काही चढ उतार आणि ते झेपणं न झेपणं ह्या सगळ्या खूप गोष्टी असतात. पण या सगळ्यामध्ये दत्तगुरूंचा तुमच्या डोक्यावर हात आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप साऱ्या सगळ्या चक्रातून तुम्ही सहजपणे बाहेर पडता, कारण परमेश्वराने तुम्हाला खूप प्रोटेक्शन दिलेलं आहे, प्रोटेक्टेड अशी सोल तुम्ही आहात. Thank you, thank you so much Dattaguru. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिला आहे, जर पर्सनली हवे असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. आणि हे बघा रिझर्वणीस, तुम्हाला का दत्तगुरूंच्या आदेशानं ॲक्च्युली हे सगळं तुमच्या आयुष्यात आलं, का दत्तगुरूंनी आदेश दिला, का दत्तगुरूंनी हे ठरवलं, कारण तुमच्यामध्ये जी चिकाटी आहे जशी गणरायांसारखी, श्री गणेशांसारखी, श्री गणेशांनी कसं जेव्हा महाभारत लिहित होते त्यावेळेला त्यांचं हे असते नाही, त्याचं टोक मोडलं तर त्यांनी स्वतःचा दात मोडून त्यांनी ते लिहिलं, पण ते थांबले नाही. मग जसं तुम्हाला कारणं सांगायला आवडत नसेल, कारणं ऐकायला आवडत नसेल, असा सुद्धा तुमचा स्वभाव आहे की कोणतंही काम हातात घेतलं की ते चिकाटीने पूर्ण करायचं. आणि तसंच तुम्ही तुमच्या ध्येयाच्या झपाटल्यासारखे मागे लागता आणि जोपर्यंत ते ध्येय हातात लागत नाही तुमच्या तोपर्यंत तुम्ही शांत बसत नाही, असा तुमचा स्वभाव असेल. तर हेच आहे, हे ध्येय तुम्ही गाठताय, पण हे ध्येय गाठत असताना नक्कीच तुमच्या स्वभावाप्रमाणे जे तुम्हाला दिलेलं आहे त्यात काय अडथळे येत आहेत ते सगळे इथं दूर होत आहेत. आणि तुम्हाला त्यातली अजून तुम्हाला कळते की या ध्येयाच्या पाठीमागं झपाटल्यासारखं लागलेलं असताना तुमची पॉवर काय आहे, तुम्ही काही करू शकता, तुमच्यामध्ये किती शक्ती आहे, तुम्ही स्वतःला कमी समजता का समजता, तर तुमच्यातली एवढी शक्ती, तुमच्या शक्तीशी झुंज देण्याची शक्ती कोणामध्ये नाही आहे, तर स्वतःला कमी समजू नका. कोणत्याही शक्तीला फाईट करण्यासारखी तुमची शक्ती त्याच्यापेक्षा बलाढ्य आहे, खूप पॉवर आहे.
तर ह्या स्पिरिच्युअल पॉवरच तुमची एवढी स्ट्रॉंग आहे ना की तुम्ही सहज सगळ्यावर तुम्ही मात करू शकता आणि ह्या पॉवरकडे आणि ह्या शक्तीकडे तुम्ही चाललेले आहात. इथं हे दत्तगुरूंच्या आदेशाने ही तुमची पॉवर वाढते की ध्येय तुमचं तुम्हाला समजते, तुम्हाला काय करायचंय आणि तुम्हाला कुठपर्यंत पुढे जायचं आहे, उद्देश काय आहे हे तुम्हाला इथं दाखवलं जातंय. एनर्जेटिक मुवमेंट खूप तुमच्या आयुष्यात आता इथून येतील, कारण मी तुम्हाला म्हटलं एनर्जेटिक मुवमेंटचं कार्ड आहे. मी इथं मेसेज काय आहे, दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्यातली स्पिरिच्युअल पॉवर बाहेर येते. तर तुम्ही स्पिरिच्युअल पॉवरकडे जाताय. स्पिरिच्युअल पॉवर म्हणजे एनर्जेटिक मुवमेंट, म्हणजे एनर्जी तुमची हाय लेवलची एनर्जी होणार आहे आता आणि तुमच्या एनर्जीमध्ये पराकोटीचा बदल होईल. तुम्हाला जाणवायला लागेल की हे माझ्या आयुष्यात म्हणजे माझ्यामध्ये काय बदल व्हायला लागले. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं स्वतःमध्ये तुमच्यात काय बदल होत आहेत. अचानकपणे काही गोष्टी सगळ्या अशा बदलतील, चक्र फिरल्यासारखं सगळं बदलायला लागेल. ज्या गोष्टी आतापर्यंत होत नव्हत्या त्या व्हायला लागतील. ज्याची तुम्ही वाट बघत होता त्या तुमच्यापर्यंत चालत येतील. तुमचं मॅनिफेस्टेशन कंप्लीट होईल आणि तुम्ही जे जे मागितलेलं आहे परमेश्वराकडून ते परमेश्वर कसं असतं, प्रत्येक वेळी आपल्याला काय पाहिजे यापेक्षा तुमच्यासाठी काही चांगलं हे देव गुरु देत असतात, परमेश्वर देत असतात आणि तेच तुमच्या आयुष्यात होते. तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते dattaguru तुम्हाला देत आहेत आता आणि हेच तुमच्या पॉवरने हे तुम्ही मिळवलेलं आहे. तुमच्यातला पॉवर, तुमच्यातला गुण, तुमची भक्ती, परमेश्वराचा आशीर्वाद, ह्या सगळ्यामुळे तुमची ही पॉवर वाढते आणि ह्या पॉवरचा तुम्हाला खूप म्हणजे एक अचानक असा आश्चर्यचकित करणारा बदल तुमच्या आयुष्यात होतो. की स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही खूप पुढं जाताय आणि या स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये खूप आनंद येणार आहे तुम्हाला आणि त्या आनंद देणार आहे, तुमच्या मनाला समाधान देणार आहे, हृदयाला समाधान देणार आहे, तुमच्यामुळे अनेक व्यक्तींना समाधान मिळणार आहे. तर हे करत असताना तुमची शक्ती, तुमचं धाडस, तुमचं ध्येय, तुमची चिकाटी हे सगळं खूप महत्त्वाचं होतं आणि ते त्यामुळेच तुम्ही इथपर्यंत पोहोचलेले आहात. Thank you so much. आता बघा मॅजिक मॅनिफेस्टिंग, मी तुम्हाला इथं सांगितलं की नाही, मॅनिफेस्ट जे तुम्ही करत होता ते मॅनिफेस्टेशन इथं पूर्ण होते. तुमचे जे गोल्स आहेत, तुमचे जे ध्येय आहे, तुमचं जे काम आहे, कामगिरी आहे, हे सगळं तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचताय. रियालिटीमध्ये येताना तुम्हाला दिसेल ज्या ज्या गोष्टी तुम्ही ठरवल्या होत्या, जे जे तुम्ही मागितलं होतं, मागितलं आणि सोडून दिलं, जसं तसं ते ते आता प्रत्यक्षात तुमच्या समोर येईल, प्रत्यक्षात तुमच्या समोर येईल. तुमचं मग तुमची मुलं असतील, तुमचं घर असेल, तुमचं कुठल्या अशा मॅनिफेस्ट तुम्ही जे केल्या, तुमची नोकरी असेल, तुमचं प्रमोशन असेल, तुमची कामं असतील कुठली, खूप ते जे जे मॅनिफेस्ट केलेलं आहे ते सगळं तुम्हाला इथं दिलं जाते. आणि हीच स्पिरिच्युअल पॉवर जी आहे ती तुमच्यातली वाढते, कारण चक्राज ऍक्टिव्हेट होत आहेत. मी तुम्हाला खूप महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितला, कारण कृष्ण भक्ती खूप महत्वाची आहे आणि दत्तगुरूंच्या आदेशानेच हे सगळं होते. दत्तगुरूंचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आयुष्यात कोणताही बदल होत नाही आणि यांनी जोपर्यंत चक्र ते फिरवत नाही तोपर्यंत काही घडत नाही. लक्षात ठेवा, भक्ती आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद, श्रीकृष्णांचा तुमच्या डोक्यावरचा हात हेच सगळ्यात महत्वाचं आहे. कारण क्राऊन चक्र जे ओपन होतं किंवा क्राऊन चक्र जे हील होतं ना, तिथं श्रीकृष्णाचा डोक्यावर हात असल्याशिवाय ते होत नाही. आणि श्रीकृष्ण भक्ती, श्रीकृष्ण साक्षात तेही तुम्हाला सांगते की तुमची भक्ती खूप पराकोटीची आहे, तुमची भक्ती खूप मोठी आहे, त्याला तोड नाही तुमच्या भक्तीला. तुम्ही अशी आतोनात भक्ती करता तुमच्या तुमच्या कर्मातनं. अशी श्रीकृष्णांचा आशीर्वाद तिथंच येतो जिथं कर्म चांगले असतात आणि तुमचे कर्म चांगले आहेत म्हणूनच श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुमच्यावर येतोय. आणि खूप छान ते काय ते तुम्हाला हेच सांगतायत की हे जे स्पिरिच्युअल गायडन्स तुम्हाला दिले जात आहेत किंवा कोणत्याही माध्यमातून असू दे, जे स्पिरिच्युअल गायडन्स आध्यात्मिक मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते त्याच्यावर तुम्ही विचार करणं आणि त्याच्यावर तुम्ही पुढे जाणं हे तुमच्यासाठी नवीन रस्ते उघडण्याचा हा मार्ग आहे. तर ते गायडन्स घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि श्रीकृष्ण कमेंट करतात, तुम्हाला कमेंट करतात, ते तुमच्यावर अनकंडिशनल प्रेम करतात, म्हणूनच एवढे मोठे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. आणि हरे कृष्ण, श्रीकृष्णांचं कार्ड आलं की जरासं खूप भारी वाटतं. आणि श्रीकृष्ण तुम्हाला ते सांगतायत की चक्राज ऍक्टिव्हेट होत आहेत, चक्राज हील होत आहेत, हिलिंग होते तुमची. तुमच्यातलं जे तुमचं जे मंथन चालू होतं ते मंथनामध्ये तुमच्या अमृत योग जो आहे तुमच्या आयुष्यात जो अमृत योग जो आहे तो बनतोय. आणि जे जे क्लीन व्हायचं होतं, जे जे क्लिअर करायचं होतं ते सगळं क्लिअर करून झालेलं आहे. तुमचे मॅनिफेस्टेशन पूर्ण झालेलं आहे आणि जी पॉवर तुमच्यात आहे त्या पॉवरच्या खूप जवळ तुम्ही आहात. आणि ह्यामुळं तुमच्या आयुष्यात आता मॅजिक होणार आहे, आश्चर्यचकित करणारी अशा घटना, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. तर ते तुम्हाला याचा आणि ही डिवाइन ऑर्डर आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, दत्तगुरूंचा आदेश आहे. दत्तगुरूंच्या आदेशाशिवाय ते काय होत नसते बरं का. आणि हा दत्तगुरूंचा आदेश आहे म्हणूनच हे सगळं होत आहे, डिवाइन ऑर्डर आहे. बघा मी असं आपल्या भारी असते, हा तुमची ही सगळी एनर्जी तुमची असते. तुम्ही सगळेजण इतके पॉवरफुल आहात, इतकी तुमची आध्यात्मिक ऊर्जा स्ट्रॉंग आहे, स्पिरिच्युअल तुमची पॉवर स्ट्रॉंग आहे, म्हणूनच एवढे मोठे मेसेजेस आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे. तर दत्तगुरूंच्या आदेशाने म्हणूनच ही पॉवर जी आहे, सगळी पॉवर तुमच्यामध्ये वर येते, तुमची ऊर्जा वर येते आणि कुंडलिनी तुमची स्थिर होते. तर तुम्ही इथं ही पॉवर जी आहे कधी कधी नाही कळत, आपण आपलं कर्म करत जातो आणि कधी आपल्या आयुष्यात बदल व्हायला लागतात. हा असे आपण करतोय म्हणून होते असं आपल्याला वाटत असते, पण ते तसं नसते. आपण आपल्या कर्मावरच आहे, जे कर्म आपण करत असतो त्याच्यावरच होते. पण श्रीकृष्णाचा आशीर्वाद, त्यांचं तुमचे कर्म हातून ते खूप भुलभुलैया करतात, त्या भुलभुलैयामधून सुद्धा आपण स्वतःला स्थिर ठेवलं, तुम्ही कधीही हलला नाही, तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही चांगलंच करत गेला, समोरच्यानं कितीही कसंही असू दे पण तुम्ही तुमच्यातला चांगुलपणा सोडला नाही आणि म्हणून हे मॅनिफेस्टेशन पूर्ण होते, म्हणून ही मॅनिफेस्टेशन पॉवर तुमच्यामधली वाढते आणि सगळं तुम्हाला मॅजिकली तुमच्या आयुष्यात बदल होत आहेत, तुम्हाला मिळते आणि हे सगळं तुम्ही खूप आनंदाने उत्साहाने तुम्ही सेलिब्रेट करताय. खूप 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 छान असा मेसेज आणि खूप छान रिडिंग झाली. तुमच्या सगळ्यांची साथ असते म्हणूनच हे होतं, नाहीतरी काय, ठीक की नाही. मॅजिकचे दोन कार्ड आहेत बघा, your life will become magical आणि मॅजिकली असं चमत्कारिकरित्या तुमचं आयुष्य, घटना सगळ्या ह्या बदलणार आहेत आता आणि तुम्ही इमॅजिन सुद्धा करणार नाही अशा घटना तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. तुम्हाला सहजपणे कळायला लागेल दाल में कुछ काला है, है की नाही. समोरच्याला बघितलं की लगेच कळेल, अरे हा नाही, हा बोलतोय एक आणि करतोय एक आणि ह्याच्या मनात काहीतरी आहे आणि आपल्यासमोर काहीतरी वेगळं बोलतोय. नाही, ही शक्ती तुमच्यामध्ये येते, ही पॉवर तुमच्यामध्ये येते. भले हा गोडबोल आपण गोडच बोलायचं, पण तुम्हाला माहित आहे ते समोरच्यामध्ये काय चाललेलं आहे. ही शक्ती तुमच्यामध्ये वाढते. बघा बघा, हे तुम्हाला जाणवणार. आणि ह्या गोष्टी की श्रीकृष्णांचा मेसेज आहे बघा, सांगितले basics of happy marriage life and relationship हे सुद्धा आहे. हे तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तुमच्या मॅरेज लाईफमध्ये जर काही अडचणी येत असतील, काहीतरी काही प्रॉब्लेम्स येत असतील, तडजोड म्हणजे खूप तडजोड होत नाही, ॲडजस्टमेंट तडजोडीवर तर सगळंच हे झालेलं आहे, पण तुमच्या मॅरेज लाईफमध्ये, वैवाहिक आयुष्यात, कुटुंबामध्ये काही अडचणी येत असतील आणि त्यामुळे काही दुरावे निर्माण झालेले असतील, मन हे झालेले असतील, तर ते सुद्धा मॅजिकली सगळं रिटर्न पुन्हा एकदा सगळं छान होते आणि जे जे क्लेश आणि मनामध्ये काहीतरी हे असलेलं ते सगळं दूर होते. ज्या खरं तुम्हाला असं म्हणजे ज्या घटना अशा आहेत की तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे घडू शकत नाही, असं कसं घडेल, तर ते तुमच्या आयुष्यात घडणार आहे. आणि हे या सगळ्याचा हा ॲक्च्युली मेसेज आहे. आणि दत्तगुरूंच्या आदेशाने हीच स्पिरिच्युअल पॉवर तुमची वाढतीये, तुमच्यातली ह्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचताय आणि जे मंथन आहे ते मंथन क्लिअर पूर्ण करत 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 तुम्ही पुढे चाललेले आहात. तर नक्कीच रिडिंग कशी वाटली मला सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं, कारण आपल्या चॅनलला सबस्क्रायबर्सची एनर्जी असते, सबस्क्रायबर्सची एनर्जी घेऊन रिडिंग केली जाते. तो आणि ही रिडिंग ही जनरल प्रेडिक्शन असतं, ज्याला रेझोनेट होतं ते घेतात, ज्यांना नाही जबरदस्ती कुणावर नाही आहे. तुम्हाला आवडलं का नाही आवडलं सोडून द्या. हां, thank you so much. जर पर्सनल रिडिंग हवे असेल डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि नक्कीच पुन्हा भेटायचं असेल छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.